どうするつもりでした

Devamlı havalanıyor. Mouse'um açık. Hesap. Destekle.

माझ्या या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करू खरंतर वाढदिवसाच्या दिवशी विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले पाहिजे या विचारांची आम्हाला आदरणीय शंभरबाजी भुजबळ साहेबांची शिकवण असल्यामुळं आणि तसेच आमचे पाहुणे आणि रक्तसंस्थेचे रक्तपेढीचे संचालक शामरावजी सोनोने साहेबांनी मला दोन दिवसापूर्वी विनंती आणि सूचना केली की के आणि भाऊ आम्हाला रक्ताचा सध्या खूप तुटवडा शहरात असून त्यानिमित्ताने जर आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं तर चांगलं होईल मी लगेच त्यांची विनंती आणि सूचना मान्य केली आणि सामाजिक उपक्रम रक्तदानाचा राबवला आणि जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आज रक्तदान करावं असं आवाहन मी या ठिकाणी केलेलं आहे नक्कीच आमचं उद्दिष्ट पूर्ण होईल त्याचप्रमाणे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून कोरोनामध्ये जेव्हा खरंच गरज होती रक्तांची सुद्धा आम्ही महात्मा जयंतीला अकरा एप्रिल रोजी सोनाने साहेबांच्याच पथपेढीला घाटी येथे जाऊन गावखान्या घट्टीमध्ये जाऊन आम्ही सर्व समता सैनिकांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदान केलं होतं असेच उपक्रम आम्ही आज भविष्यातसुद्धा राबवणार आहोत आणि समाजाला जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्यावेळेस समता परिशीलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी नक्कीच हजर राहतो हा उपक्रम किती वर्षापासून सुरू गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही महात्मा फुलेंची जयंती असेल शिवाजी महाराजांची जयंती असेल जेव्हा खरंच समाजाला गरज असेल रक्तदानाची तेव्हा सुद्धा आम्ही हे उपक्रम राबवत असतो असं काही नक्की नाही असतं की काही विशिष्ट कार्यक्रम ज्या असं सनोज साहेबांनी आवाहन केलं त्यावेळेस आम्ही हजर होतो आज काय टार्गेट ठरलं आहे का एकदम रक्तदाल्यानंतर करावं लागते अपेक्षा प्रत्येक वाढदिवसाला तुमचा हा संकल्प असणार आहे नक्कीच चांगला कार्यक्रम आहे आम्ही स्वतः मी सगळ्यात पहिले मी आज रक्तदान केलेलं आहे आदर्श आहे सतत ठेवून मग पदाधिकाऱ्यांनी आवाहन कर शहरवाशांना काय आवाहन करणार सरांनी सांगितलं ऑक्सिजनचे प्रमाण वाढलेलं आहे रक्ताची कम कमतरता आहे स्वतः आपल्याला रोज जाणवतोय हो तर सावकाशवानी चालवा अपघात कमी, कमी हो त्यामुळे अपघात कमी होतील असे जिल्हा परिषदेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय मनोज भाऊ घोडके यांचा वाढदिवस आपण आज रक्तदानाने साजरा करीत आहोत दररोज पाहिलं तर होणारे दररोज ॲक्सिडेंट ऑपरेशन महिलांच्या डिलेवऱ्या थॅलेसिमा हिमोफोलिया अशा अनेक कारणासाठी रोज रक्ताची प्रचंड गरज लागते मानवाने सर्व क्षेत्रात प्रगती केली परंतु रक्ताचा कारखाना रक्ताचं मशीन जगाच्या पाठवून उपलब्ध नाही एक माणूस रक्तदान करतो तेव्हा दुसऱ्याला जीवनदान मिळतं ज्यांचं वय अठरा ते पंचावन्न आहे वजन पन्नास किलोपेक्षा जास्त आहे हिमोग्लोबिन साडेबारा ग्रॅमपेक्षा जास्त आहे आणि ज्याला कुठलाही आधार ऑपरेशन त्रास नाही असा निरोगी मनुष्य रक्तदान करू शकतो रक्तदान केल्यानंतर रक्तगट माहिती येतो आपल्या रक्तावर एड्स मलेरिया कायरोज वृत्तरोग सगळं तपासण्या होतात स्वतःसाठी लागलं तर फ्री मिळतं नातेवाईकासाठी लागलं तर सवलतीच्या दरात मिळतं आणि मनोज भावना सांगितलं एखाद्या पेशंट यांचं आज गरीब आहे त्याच्याकडे पैसेच नाही त्यालासुद्धा आपण फ्री ऑफ कॉस्ट मदत करतो महाराष्ट्रात जवळजवळ तीनशे सत्त्याण्णव रक्तपेढ्यापैकी सत्त्याण्णव रक्तपेढ्यातही मारावं लागतात आपला पेशंट पुणे मुंबई नाशिक कोपरगाव कुठे असला तरी आपण जीवाचं रान करतो आणि त्याला रक्त उपलब्ध करून देतो आदरणीय मनोज भाऊने आज हा रक्तदानाचा सुत्य उपक्रम आयोजित केला सध्या दिवाळीनंतर रक्ताचा शहरामध्ये जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा आहे अशा परिस्थितीमध्ये जे रक्तजामा होईल आणि गरजू रुग्णांना जीवदान मिळेल तोच खरा वाढदिवस आणि तोच खरा कार्यक्रम असा मला वाटतं मी आदरणीय मनोज भावना वाढदिवसाच्या कुठे कुठे शुभेच्छा देतो थांबतो महात्मा फुले यांच्या वाढदिवसानिमित्त मी आज अठ्ठेचाळीस रक्तदान करत आहे आणि मनोज भोवट संकल्पना घेतली बघ मी पंधरा वर्षापासून रक्तदान करतो आणि हे माझं मनोजभाऊच्या वाढदिवसानिमित्त मी तिसऱ्यांना वाढदिवसा आमचं रक्तदान करत आहो वाढदिवसासाठी आणि हेच मनोज भवना पंधरा बरोबर समाजसेवा घडत राहो आणि याचाच रक्तदानाचं थोडंसं पडू नाही प्रत्येक कार्यक्रमाला रक्तदान जिथं करून पडतील तिथं मनोजवते असते रक्तदानाचं वाटप होत आहे आणि इथून पुढं पण व्हावं जे आम्ही मनोज भवतो अडचिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि पण शुभेच्छा देतो तिने अठ्ठेचाळीस वेळा रक्तदान केलं आणि लोकांमध्ये गैरसमज होत असतो की कायम म्हणजे प्रत्येक वेळेस रक्तदान करून ते कायच निर्मिती आतापर्यंत अठ्ठेचाळीस आजार रक्तदान केलं तर मला आजपर्यंत कुठला आजार नाही कुठे इंजेक्शन वगैरे नाही काही नाही कुठला त्रास होत नाही आणि तिसऱ्या दिवस तीन दिवसापर्यंतच आपला रक्त पुरवठा कम्प्लीट तयार होतो त्याच्यात चोवीस तासानंतर मला वाटतं आपण जे दोनशे ग्राम रक्त काढतो ते चोवीस तासातच आपल्या शरीरात तयार होतो ज्यावेळेस आपल्या रक्तातून बाहेर पुरवठा जाईल त्यात वेळेस आपलं रक्त कुठले आणि आपल्या रक्त शरीराचा रक्त ते फिल्टर होतो आणि रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठदान आहे पण तो तरुण पिढींनी प्रत्येक तीन महिन्याला रक्तदान करून ही तुम्हाला सर्वांतरण किंवा मित्रमंडळाला इच्छा आहे किंवा त्यांनी रक्तदान सर्वांनी करत राहू आपण तुम्ही करता येऊ करू पन्नास पैसे एकावन्वचे आता अजून तीन वेळेस काय मला एकावन्न झाल्या आणि त्या स्टॉप करा